नमस्कार मैत्रिणींनो, ना जय भीम मैत्रिणींनो. आज तुम्हाला कमी तेलात कसे उडदा कसे आपण नागलीचे पापड तळत आहे अगदी कमी तेलात ते तुम्हाला दाखवत आहे. कारण आपण कढाईत तेल जास्त घेऊन तळतो तर तेलाचा नासाडा होतो आणि तव्यावर कसं चौबाजूनी पापडाला तेल लागून पटकन फुगल्या जातात. तर आज मी तुम्हाला तव्यावर पापड तळून दाखवत आहे. गावाकडं असे पापड तव्यावर तळतात, तर कढाईत तळण्यापेक्षा आपले तव्यावर तळायचे, तव्यावर तेल टाकून. हे बघा नागलीचे पापड आहे. हे बघा आता हे पापड मी तुम्हाला कसे तळतात ते दाखवते कमी तेलामध्ये. हे बघा कसा फुगला कमी तेलात, तेलाचा नासाडा होत नाही, तेल बी जास्त लागत नाही. नागलीचे पापड हे डायबिटीससाठी खूप चांगले असतात. तर हे नागलीचे पापड असे कमी तेलात तळायचे. हे बघा, हे बघा असे कमी तेलात नागलीचे पापड हे आरोग्याला खूप चांगले असतात, डायबिटीस वगैरे हे लोकांना खूप चांगले असतात. आणि नागलीचे पापड आयुष्य खायचे, नागलीचे पापड आयुष्य खायचे. तर असे कमी तेलात आपण पापड तळायचे, म्हणजे तेल बी तेलाची बी बचत होती आणि तेल बी ल लय लागत नाही, पापड बी चांगले भाजल्या जातात चव बाजूनी आणि तेलाचा नासाडा होत नाही. तर याच्या त्याच्यासाठी आपण असे कमी तेलात तव्यावर पापड तळायचे. कढाईत तेल ओतून पुरे तळत नाही बसायचं, कारण तेलाचा बी वायफळ होतो आणि पापड बी असे तळतात पण खूप तेल लागतं त्याला. तर आज तुम्हाला मी नागलीचे पापड कसे तळायचे ते दाखवलं तव्यामध्ये कमी तेलात. हे असे बघा, असे तळून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. साधे आणि सोपी रेसिपी तळण्याची, साधी सोपी पद्धत तव्यावर पापड तळण्याची कमी तेलामध्ये. तेलाची बचत होते. हे बघा आपले पापड तळून झालेले आहे. हे नागलीचे पापड आहे, हे तळून झालेले आहे साधे सोपे तव्यावर. तव्यावर पापड आपण तळलेले आहे नागलीचे. बघा चौबाजूने तळलेले. हे बघा असे पापड तळले जातात आणि चांगले तळतात. तर असे पापड तव्यावर तळून घ्या, तेलाची बचत करा आणि तेल कमी खा. माझ्या चॅनलला लाईक करा.